ब्रेकिंग न्यूज आहे, एक मे पासून देशात होणार चार मोठे बदल. सरकारने मोदी सरकारने देशामध्ये काय चार मोठे बदल केले आहे? तर बँक रेल्वेच्या नियमात होणार बदल आणि स्लीपर ए सी कोचमध्ये वेटिंग तिकिटावर प्रवासास बंदी असणार आहे. गॅस सिलेंडरच्या दरातही बदलाची शक्यताही वर्तवली जात आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, देशात उद्यापासून चार मोठे बदल करण्यात आलेले आहेत. बँक रेल्वेच्या नियमात बदल होणार आहे. बँक आणि रेल्वेच्या नियमात बदल होणार आहे. स्लीपर ए सी कोचमध्ये वेटिंग तिकिटावर आता प्रवास बंदी असणार आहे. गॅस सिलेंडरच्या दरातही आता बदलाची शक्यताही वर्तवली जात आहे. तर देशात उद्यापासून म्हणजे एक मे आजपासून चार मोठे बदल हे करण्यात आलेले आहेत. तर बँक बँक आणि रेल्वेच्या संदर्भात आणि आपल्या गॅस सिलेंडरच्या संदर्भामध्ये सर्वात मोठे अपडेट हे समोर आलेले आहे. तर सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आहे. आज एक मे पासून देशामध्ये सर्वात मोठे हे बदल करण्यात आलेले आहे. रेल्वेच्या नियमामध्ये सुद्धा आता बदल करण्यात आलेले आहे. स्लीपर आणि ए सी कोचमध्ये वेटिंग तिकिटावर आता बंदी करण्यात आलेली आहे आणि गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये सुद्धा आता बदल होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. तर एक मे पासून हे सर्व नियम आता या नियमांमध्ये सरकारने फार मोठे बदल केलेले आहेत. तर जाणूयात आपण आता सविस्तर. तर भारत सरकारने एक मे पासून या चार नियमांमध्ये, या चार गोष्टींमध्ये फार मोठे बदल केलेले आहेत आणि हे बदल आता एक मे पासून हे लागू होणार आहेत. तर सर्वात मोठा बदल आहे बँकेच्या संदर्भामध्ये. तर बँकांच्या नियमांमध्ये काय बदल होणार आहेत, रेल्वेच्या नियमात काय बदल होणार आहेत आणि रेल्वेच्या तिकिटासंदर्भात फार मोठे अपडेट आहे. आणि बँकांच्या मुदत ठेव खाते आणि बचत ठेव खात्याबद्दल, बचत खात्याबद्दल त्याच्या व्याजदरामध्ये काय सरकारने बदल केलेले आहेत आणि रेल्वेच्या तिकिटासंदर्भात आणि गॅस सिलेंडरच्या संदर्भामध्ये सरकारने काय मोठे बदल केले आहेत हे आपण आता सर्व सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर हे सर्व जे नियम आहेत, हे सर्व चार मोठे जे बदल आहेत हे एक तारखेपासून हे अंमलात येणार आहे. सरकारने हे फार मोठे बदल केलेले आहेत. तर एक मे पासून दोन हजार पंचवीसपासून तुमचं जे काही बचत खाते आहे, सेव्हिंग अकाउंट आहे, त्या त्याच्या नियमामध्ये सुद्धा सरकारने बदल केलेले आहेत. आणि रेल्वेच्या स्लीपर आणि ए सी कोचमध्ये जे वेटिंग तिकीट आहे तर तुम्हाला वेटिंग तिकिटावर आता बंदी असणार आहेत. या या बाबतीतही आपण सविस्तर पुढे बघणारच आहोत. आणि तुमचे जे मुदत खाते आहे आणि बचत खाते आहे याच्या व्याजदरामध्ये सुद्धा सरकारने बदल केलेला आहे एक मे पासून.
आणि गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये सुद्धा ज्याप्रमाणे एक एप्रिलला पन्नास रुपयाने एक सिलेंडर मागे किंमत वाढली होती, त्याप्रमाणे आता एक मे पासून सुद्धा या गॅस सिलेंडरच्या किमती वाढणार आहेत का, याकडे आता सर्व जनतेचे लक्ष लागलेले आहे आणि संपूर्ण जनता आता उत्साही आहे की याचे दर सुद्धा वाढणार का. तर बघूया आपण आता सर्व सविस्तररित्या की आपल्या भारत सरकारने या एक मे पासून काय काय बदल केलेले आहेत बँकेच्या संदर्भात, रेल्वे तिकिटाच्या संदर्भात आणि मुदत ठेव खात्याच्या संदर्भात आणि बचत खाते संदर्भात आणि गॅस सिलेंडरच्या संदर्भात. तर सविस्तररित्या सर्व अपडेट जाणून घ्या आणि सर्वजण कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा. महत्त्वाचे अपडेट, एक मे पासून देशात होणारे बदल बँकेच्या संदर्भात. तर बघा, अकरा राज्यातल्या एक राज्य एक बँक असे धोरण ग्रामीण बँकांचे आता विलिनीकरण होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचे विविध क्षेत्रांमध्ये आणि विविध भागांमध्ये, विशेषतः आर्थिक क्षेत्रांमध्ये एक मे म्हणजे आजपासून काही बदल होत आहेत. तर बँक खाते आणि बँकांच्या सेवामध्ये आता चार प्रमुखरित्या मोठे बदल करण्यात आलेले आहे. तर कोणते आहे हे बदल? तर बघा, या बदलांमुळे आता सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या खिशावर मोठा परिणाम होणार आहे. तर मुदत ठेव खाते आणि बचत ठेव खाते याबद्दलसुद्धा सरकारने खूप मोठे बदल केलेले आहे. म्हणजे सेव्हिंग अकाउंट आणि जे आपण एफ डी करतो त्या संदर्भामध्ये सरकारने, भारत सरकारने या नियमात फार मोठे बदल केलेले आहेत, ते सुद्धा आपण आता बघणार आहोत. तर रेल्वेच्या स्लीपर आणि ए सी कोचमध्ये आता प्रतीक्षा तिकिटाला, म्हणजे जर तुमचे रेल्वे तिकीट वेटिंगवर असेल तर तुम्हाला आता अशा प्रवासाला परवानगी नाही, असे आपल्या भारत सरकारने निर्णय घेतलेला आहे. जर तुमचे तिकीट आता वेटिंग आहे, तुम्हाला जर वेटिंगवर तिकीट मिळाले असेल आणि जर तुम्ही स्लीपर आणि ए सी कोचमध्ये संदर्भात तुम्ही वेटिंग तिकीट काढले असेल तर ते तुमचं तिकीट आता गृहीत धरले जाणार नाही. आणि बघा, त्यामुळे वेटिंग वेटिंग तिकीट आता हा तुमचा प्रवास जो आहे तो आता तुम्ही त्यावर करू शकणार नाही. तर एक मे पासून हा सर्वात मोठा बदल सरकारने केलेला आहे. आणि दुसरं जे आहे आणखीन महत्त्वाचं, तर जनरल रेल्वे डब्यामध्ये, रेल्वे बोगीमध्ये तुम्हाला जर वेटिंग तिकिटावर प्रवास करता येणार आहे.
तुमच्याकडे जर वेटिंगचं तिकीट आहे तर तुम्हाला जनरल बोगीमध्ये, जनरल रेल्वे डब्यात तुम्ही प्रवास करू शकाल असे सरकारने जाहीर केलेले आहे. तर देशातल्या अकरा राज्यातही बघा काय आता बँकांसंदर्भात नियम आहे. तर देशातल्या अकरा राज्यात एक राज्य एक बँक या धोरणानुसार सरकार सर्व क्षेत्रीय ग्रामीण बँकांचे विलिनीकरण करून एकच मोठी बँक सरकार आता बनवणार आहे. या संदर्भात एकच मोठी बँक ही बनवली जाणार आहे. याचबरोबर महिन्याच्या सुरुवातीला गॅस सिलेंडरच्या किमतीचा आढावा घेतला जातो. त्यामुळे एक मे पासून गॅसच्या सिलेंडरच्या किमतीत काही बदल होणार का, याकडेही सर्व जनतेचं आता लक्ष लागलेलं आहे. हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. सरकारचे नवीन धोरण काय असणार आहे? एक एप्रिलपासून गॅस सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयाने वाढ झाली होती. त्यामुळे आता मे महिन्यातही गॅस सिलेंडरच्या किमतीत काही बदल सरकार करणार आहे का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. रिझर्व्ह बँकेच्या संदर्भात अतिशय मोठे अपडेट आहे. सरकारने काय सांगितलं आहे, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहोत. तर बँकेच्या संदर्भामध्ये बँकेतील मुदत आणि बचत खाते व्याजदरामध्ये काही बदल होऊ शकतात. तर reserve bank of India reserve बँकेने रेपो दर घटवल्यामुळे व्याजदरामध्ये कपातीसारखी बाब आहे. असे हे अत्यंत महत्त्वाचे आपण चार मोठे बदल हे बघितलेले आहे. बँकेच्या संदर्भात आणि गॅस सिलेंडरच्या संदर्भात, रेल्वेच्या स्लीपर आणि ए सी कोचच्या तिकिटासंदर्भात आणि आपले म्हणजे बँक संदर्भ म्हणजे मुदत ठेव खाते आणि बचत ठेव खा बचत खाते या संदर्भामध्ये आपण चार मोठे बदल हे पाहिलेले आहेत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. म्हणजे एक मे पासून सरकारने काय काय बदल केलेले आहेत, सरकारने या नियमांमध्ये एक मे पासून काय बदल केलेला आहे हे सर्व जनतेला कळणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट कृपया करून सर्वांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तुमच्या व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये असे सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्व अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलचं अपडेट तुम्हाला दररोज मिळत राहतील. आणि कमेंट आठवणीने करा हां. So thank you very much. आपण आपली सगळ्यांची काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदी राहा आणि आपण सगळ्यांना आनंदी ठेवा. Thank you very much.